नमस्कार, मी प्रणाली पाटील स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं आपल्या Cake House two two zero four या यूट्यूब चॅनलवर. Hello guys, good morning. तर आज आपल्याला एक फ्रेश फ्रूट केकची ऑर्डर आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला रिअल फ्रूट्स टाकायचे आहेत. सो आता मी चालली आहे मार्केटला आणि फ्रेश फ्रूट्स आणूयात आणि मग केक बनवूयात. स्पॉन्ज रेडी आहे, फक्त फ्रूट्स आणायचे बाकी आहेत. तर आजचीच ऑर्डर आहे, त्यांना पाच वाजेपर्यंत पाहिजे केक, तर आपल्याला चार वाजेपर्यंत केक रेडी करायचा आहे. सो चलो मार्केट. ओके, तर मी इथे मार्केटला आलेली, कस्टमरला केकवर स्ट्रॉबेरीज पाहिजे होते आणि स्ट्रॉबेरीचा सीझन तर संपला आहे. सो त्यांच्याशी बोलणं झालं, ते बोलले दहा मिनटं थांबा, बघूयात काय बोलतात दहा मिनटानंतर. ओके, तर फ्रूट्स घेतलेत, आता जाऊयात सरळ घरी.
तर मी आता हे फ्रूट्स आहेत ना, हे भिजत ठेवते पाण्यामध्ये, कारण की कसं आहे, मीठ पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे, कारण की कसं आहे, चिकूचं तर काही टेन्शन नाही, पण हे जे ॲपल आहे, ॲपलच्या स्किनवर पण व्हाईट व्हाईट लेअर असते आणि हे जे ग्रेप्स आहेत, ग्रेप्सवर पण व्हाईट व्हाईट केमिकल असतं. सो ते निघून जाण्यासाठी मी थोडा वेळ हे पाण्यात ठेवून देईल आणि त्याच्यानंतर यूज करणार. ठीक आहे. तर हे बघा, हे व्हाईट व्हाईट क्लिअर झालं पाहिजे बऱ्यापैकी आणि ह्याची पण निघाली पाहिजे, सालेवरचं पण केमिकल निघालं पाहिजे बस. त्याच्यासाठी मी थोडा वेळ हे पाण्यात ठेवलं आहे. पाणी थोडंसं कोमट, जास्त नाही, गरम नाही घ्यायचं आहे. आणि ह्याचं थोडा वेळ भिजत ठेवते, मग बघूयात.
ओके, तर ते फ्रूट्स ठेवलेत पाण्यामध्ये, मीठ पाण्यामध्ये, आणि किवी आणि डाळिंब काय आपल्याला भिजत ठेवायची गरज नाही. आणि हाफ के जीची ऑर्डर आहे, सो केक आपला थंड झालेला आहे आणि टॉल केक बनवायचा आहे, हाफ के जीचा टॉल केक बनवायचा आहे. सो आपण हा जो टीन आहे आपला, त्याच्यामधलेच केक बेस कुक केलेला आहे, बेक केलेला आहे आणि ह्याच्यापासूनच आपण टॉल केक बनवणार आहेत हाफ के जीचा. थोडंसं वेट जास्त जाणार ऑब्वियस, कारण की त्याच्यामध्ये आपण फ्रूट्स टाकणार म्हणून. ठीक आहे, तर मी आता हा कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
ओके, तर मी स्पॉन्ज होता तो आपण कट करून घेतलेला आहे, एक दोन तीन चार. आणि हे त्याचं वरचं जे उंचवटा भाग असतो तो, तर एक्स्ट्रा जो पार्ट असतो तो आपण इथे लावतो, कारण की जो वरचा असतो पार्ट तो जरा छोटा असतो, तो आपण ते कट करून इथे लावतो. आणि आता जो आपल्याला केक पाहिजे तो छोटा पाहिजे, बरोबर. तर ही जी साईज आहे ना, ही पाव किलोची आपण दोन केक पण तीन आहे आपल्याकडे, ते पण यूज करू शकतो किंवा हाफ केजीचा पण यूज करू शकतो. तर मग आता मी काय करणार आहे, हा जो आपला मोठा बेस आहे, मोठ्या बेसवर हे असं आपण ही प्लेट ठेवणार आहोत आणि मग आपल्याला ही साईज हवी आहे, तर हे आपण असं कट करून घेणार आहोत. झालं. आता ह्याच साईजचे आपल्याला बाकीचे करायचे आहेत. आणि हा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे ना, तो आपण त्याची पण एक लेअर होते. आणि हे आपण असं जे पण आता आपण फोल्ड करणार, जे पण कट करणार, हे जे केकचे जे आहेत आपले लेयर्स, त्याच्या आपण जेव्हा कट करणार अशा, आणि मग ही लेअर ही आपली लेअर अशी जाणार आणि हा जो आपला लेअर आहे तो आपण असा कट करून केकच्या ज्या मधला लेअर आहे त्याच्यामध्ये आपण टाकणार. म्हणजे आपला हा असा हाफ के जीच्या टीनपासून टॉल केक रेडी होतो. आणि हे तुम्ही कोणत्या पण साईजच्या केकसोबत करू शकता. फॉर एक्झाम्पल वन के जीचा केक पाहिजे असेल तुम्ही ते हाफ के जीपासून पण करू शकता किंवा वन के जीचा तुमच्याकडे स्पॉन्ज असेल त्याच्यापासून पण करू शकता. तर एक दोन तीन झाल्या आणि आता हे बाकीचे पण मी असंच करून घेणार आहे आणि जे पण काही उरणार आहे ते आपण मध्ये अशा राऊंडमध्ये ठेवणार आहोत. सो मी हे सगळं कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
ओके, तुम्हाला समजलं असेल की हाफ के जीच्या टीनपासून आपण हाफ के जीच्या स्पॉन्जपासून आपण टॉल केक कसा बनवतो. तर हे असंच बनवतात किंवा तुम्ही दोन हाफ के जीचं बॅटर करून तुम्ही अलग अलग भांड्यामध्ये ठेवू शकता, म्हणजे टीनमध्ये ठेवू शकता, असं पण करू शकता, तुमची मर्जी, जसं पॉसिबल होईल तसं आपण करू शकतो. ठीक आहे. तर आता फ् आपण फ्रूट्सचे मीठ पाण्यात ठेवलेले ते झाले असतील किती दो अडीच तास झालेले आहेत. सो आता आपण ते कट करायला घेऊयात आणि मग केक पण फिल करायचं आहे आणि मग आपण डेकोरेशन पण करायचं आहे. सो आता ते काम पण घेऊयात करून.
आता सगळे फ्रूट्स कट करून घेते, सगळे नाही करणार. ॲपल तर जे मध्ये टाकायचं तेवढं सुद्धा कट करेल, कारण की तुम्हाला माहिती आहे ॲपल काळं होतं. तर मी डाळिंब घेतलं आहे सोलून. आता ना चिकू चिकू कट करते, किवी कट करते आणि ग्रेप्स बघूयात. ॲक्च्युली हां ॲक्च्युली सीन काय झाला माहिती आहे का, कस्टमरने जो मला फोटो पाठवलेला ना तर त्याच्यावर स्ट्रॉबेरीज होती. सो त्यांना स्ट्रॉबेरी वगैरे ते पाहिजे होतं, पण आता स्ट्रॉबेरीचा सीझन तर संपला आहे. तर मी त्यांना कॉल केला आणि बोलली, मेसेज केला होता की त्यांना सांगितलं की आता स्ट्रॉबेरीज तर अवेलेबल नाही. तर त्या बोलल्या दहा मिनटं थांबली, मी कामात आहे. तर मी बोलली ठीक आहे. तर दहा मिनटं थांबली वगैरे तिकडे आणि नंतर त्यांचा मग मेसेज कॉल आला की ठीक आहे बघा तुम्हाला जे अवेलेबल होतील ते घ्या. सो तसं ठरलं की जे अवेलेबल होतील फ्रूट्स ते घ्यायचे आणि ते फ्रेश फ्रूट केकमध्ये टाकायचे. आणि आता थोड्या वेळा त्यांचा कॉल आला की त्या कल्याणला होत्या आणि बोलल्या की मला इथे स्ट्रॉबेरी अवेलेबल झाली आहे, तर मग मी घेऊ का? तर मी बोलली ठीक आहे घ्या, पण मी तर फ्रूट्स घेतलेले आहेत, कारण की जो पण आता हाफ केजीचा केक आहे त्याच्यासाठी जो पण बजेट आहे एक्स्ट्रा त्याच्यात मी सगळं फ्रूट्स घेऊन टाकले. आणि आता परत असं नाही होणार की त्यांनी पण दिले मला तर मी पैसे कमी करेल किंवा असं नाही. तर मग हे जो झाला आहे, जो खर्च झाला आहे तो तर झालाच आहे. आणि मग ते बोलले की ठीक आहे, मग ते घरी ने नेणार आहेत स्ट्रॉबेरी आणि मग आपण आपल्याकडनं केक त्यांना द्यायचा, जसं ते आपल्याकडून जसं जमेल तसं त्यांना केक द्यायचा. आणि मग त्यांना काय चेंजेस वगैरे पाहिजे असेल, त्यांना केकवर स्ट्रॉबेरीज पाहिजे असेल तर ते मग ते त्यांचं ते डेकोरेशन करणार, असं ठरलेलं आहे. सो मी आता हे सगळे फ्रूट्स पटापट कट करून घेते आणि साईज एकदम छोटे पण नाही ठेवायची, कारण की ते कसं दाताखाली यायला पाहिजे ना म्हणून. ओके, तर आणि आपला जो मिक्स फ्रूट केक असतो तो त्याच्यामध्ये असे ओरिजिनल फ्रूट्स आपण नाही टाकत, त्याच्यामध्ये क्रश असतो तो. ठीक आहे, तर हा फ्रेश फ्रूट केक आहे, त्याच्यामुळे त्यांना फ्रेश फ्रूट्स हवे आहेत ओरिजिनल. सो म्हणून आपण हे त्यांना देतो. ठीक आहे, तर मग हे सगळं फटाफट कट करून घेते.
तर हे बघा, एवढे मोठे पीस करून घेतलेले आहेत मी आणि ॲपलचे मोठेच ठेवायचे, म्हणजे ते दाताखाली येणार. आणि मी हे ॲपल आता इथे नाही ठेवणार आहे, तर मी थोडीशी क्रीम घेतली आहे आणि ह्या क्रीममध्ये मी ॲपल टाकणार, जसं जसं कट करणार तसं तसं ॲपल टाकणार आणि मिक्स करणार, म्हणजे ह्याची ऑक्सिडेशन रिॲक्शन नाही होणार. ठीक आहे, म्हणजे हे कसं क्रीमने कवर होणार, हे कसं आपण मिठाने कवर करून ठेवतो तसं. तर बघा एवढं दिसत पण नाही. तसं मी पटापट सगळे मी कट करते आणि ठेवते. साल पाहिजे असेल तर आपण ठेवू शकतो, नाही तर नाही पण ठेवू शकत आपल्या. अरे तसं मी मीठ पाण्यामध्ये सगळं केमिकल काढलं आहे, एका दुसऱ्याची साल ठेवूयात, बाकी आपण टाकून देऊयात. ही चेरी मी आणली आणि मग ते आपले काचेच्या <laughs> ओके, तर चेरी मी आणून काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करते आणि मग आता ही पण आपण टाकणार आहोत. तर मी आता किती थोडी घेते, आता नंतर आपण बाकीची टाकूयात. तीन बस ना, तीन चार घेते. ठीक आहे, हे कडक असतात, मग हे आपण बारीक तुकडे पण करू शकतो. तर ही चेरी झाली. हो, तर ही पण मी आता कट करून घेते.
हो, तर हे बघा हे फ्रूट्स, ओके, तर हे फ्रूट्स आपण सगळे बारीक कट करून घेतलेले आहेत आणि ॲपल क्रीममध्ये मिक्स करून ठेवलेलं आहे. तर कुठे गेलं? ओके ठीक आहे. तर आता फटाफट मी केक फिल करते. ह्याच्यामध्ये अजून खूप सारे इंग्रेडियंट्स, सिक्रेट इंग्रेडियंट्स ॲड होणार आहेत केकमध्ये. तर हे सगळे ॲड करून केक पटकन फिल करून घेते आणि मग त्याला फ्रूट्सने डेकोरेशन पण करायचं. ते पण आपण असंच नाही ओपन फ्रूट्स असेच पण नाही ठेवत, त्याला पण कोटिंग करावी लागते. ठीक आहे, तर मग आधी केक फिल करून घेऊयात आणि मग मी तुम्हाला दाखवते केक. तर हे बघा केक मी सेट करत ठेवलेला आहे. ओके, तर तीन वा तीन वाजून गेले आणि मी केक सेट करत ठेवले, तुम्हाला दाखवलं. तर आता कस्टमरचा मला मेसेज आला दुसरा आणि के त्यांनी दुसरा फोटो मला पाठवला केकचा, त्याच्यात ऑरेंजेस आहेत आणि त्यांचा असा मेसेज आला की केकवर असे ऑरेंजेस ठेव. आता मी ऑरेंजेस नाही आणलेत आणि मेन म्हणजे मी त्यांना आधीच सांगितलेलं की जसे फ्रूट्स असणार तसं मी डिझाईन ठेवणार. आता त्यांनी परत वेगळी डिझाईन पाठवली आणि आता सॉरी मला वेगळी डिझाईन नाही करता येणार, कारण की मी एवढं सगळं आणलेलं आहे आणि लास्ट मोमेंटला मी आता ऑरेंजेस केकवर नाही ठेवू शकत. साडेतीन होत आलेत आणि पाच वाजता त्यांना केक द्यायचा आहे. तर ह्या फ्रूट्समध्ये पण चांगली डिझाईन होऊ शकते. आम्ही आमच्या पद्धतीने पण केकवर चांगली डिझाईन करू शकतो. आतापर्यंत एवढे केक म्हणजे केलेत बऱ्यापैकी, तर मग हा पण केक चांगलाच म्हणजे करायचा मी ट्राय करेल. पण त्यांचं असं आहे की जो फोटो पाठवला तसाच सेम मला करून द्या.
तर मी त्यांना सांगितलं आहे मी हे हे फ्रूट्स आणलेले आहेत. बघू आता त्यांचं काय रिप्लाय आहेत. कारण की जेव्हा मी फ्रूट्स आणायला गेलेली तेव्हा ते असे बोलले की जे चांगले वाटतील ते तुम्ही म्हणजे घ्या आणि चांगली डिझाईन करा. सो मी आता त्या त्या अकॉर्डिंग आणलेत फ्रूट्स आणि असं ते टायमा टायमाला जर डिझाईन चेंज करत बसणार तर धड मला केकवर प्रॉपर डिझाईन नाही करता येणार माझ्या मर्जीची, आणि धड ते सांगतायत तशी होणार नाही. सो असं मध्ये मध्ये असं स फोटोजप्रमाणे पाहिजे, फोटोप्रमाणे पाहिजे असे जेव्हा customer करतात तेव्हा एक तर ते स्वतः पण कन्फ्यूज होतात आणि आम्हाला पण कन्फ्यूज करतात. तर ठीक आहे, केक आता होऊ द्या अर्धा तास, वीस मिनटं अर्धा तास सेट करते आणि त्याला कवरिंग करते व्हाईट क्रीमने आणि मग एकदा लास्ट बोलून बघते काय त्यांचा प्रॉब्लेम आहे. जर सॉर्ट झालं तर ठीक आहे, नाही तर मी माझ्या मर्जीचं डिझाईन करून देणार, नाहीतर बघू काय सोल्युशन निघतं का. सिरियसली तुम्हाला विश्वास नाही होणार, कस्टमरशी बोलणं झालं, customer काय बोलले असतील. customer बोलले की तुम्ही फ्रूट्स मला द्या, मी केकवर डेकोरेशन करते. आता हे मी एक किवी आणली, एक ॲपल आणलं, थोडंसं चिक्कू आणलं, थोडे ग्रेप्स आणले, डाळिंब तर एक आणलं ते सोलून ठेवलं आणि हे असं हाफ ऑफ फ्रूट्स मी त्यांना देणार आहे. असं नसतं. <laughs> आता मी काय सांगू, अरे यार. आता मेन म्हणजे त्यांनी मला हे बघा हे केकचा ते फोटो पाठवला, ठीक आहे. ते बोललेले की असं केकची वरून डिझाईन करा आणि खालून हे बघा असं बाजूने डिझाईन करा, ठीक आहे. टॉल केक पाहिजे, वरून अशी डिझाईन, खालून अशी डिझाईन, ठीक आहे. मग स्ट्रॉबेरी नव्हती तर असं ठरलं की स्ट्रॉबेरीच्या बदले मी काहीतरी जुगाड करेल आणि वेगळं काहीतरी डेकोरेशन करेल, ठीक आहे. नंतर त्यांनी हा वाला हा वाला फोटो पाठवला की असं ऑरेंजेसची डिझाईन करा आणि आता बोलतात ते की फ्रूट्सच मला त्या मीच डेकोरेशन करते. अरे भाई, थोडा तरी आमच्यावर विश्वास ठेवा, म्हणजे एवढा अविश्वास कशासाठी मला तेच नाही कळत आहे. फर्स्ट टाईम असं मला customer बोलले. ठीक आहे, मी त्यांना बोलली की असं नसतं, बघूया आता काय रिप्लाय येतो. मी केक आपलं व्हाईट क्रीमने फिनिशिंग देऊन घेते, मग नंतर बघूयात. हे बघा, मी केकला फिनिशिंग देऊन घेतलेली आहे. आता ऑरेंजवाला होता तर तसामध्येच त्यांना केक पाहिजे, तर मग मी आता हे केक सॉरी फ्रूट सगळे तसे कट करते आणि केकवर ठेवून दाखवते.
ओके, तर आपल्याला असं केक करायचं आहे, म्हणजे फक्त आपल्याकडे ऑरेंजेस नाही आहे, त्याच्यातले आपण चिकू ठेवणार, ठीक आहे. आणि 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 सॉरी आणि फ्रूट्स आपण मी हे न्यूट्रल जेल आहे ना, तर न्यूट्रल जेल मी असं करून घेतलं आहे लिक्विडी, आणि जे आपण ॲपलचे पीसेस ठेवणार आहे ते ह्याच्यात बुडवून घेणार आहे, ते मी तुम्हाला दाखवेल पुढे कसं काय. पण हे न्यूट्रल जेल असं लिक्विड फॉर्ममध्ये मी घेतले जेणेकरून त्याचं ऑक्सिडेशन नाही होणार ॲपलचं, ठीक आहे. ते मी आता फ्रूट्स कट करते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, चिकूचे मी असे पीस करून घेतले, जेवढे लागणार आहे तेवढेच मी करणार आहे पीसेस, आणि त्याला कसं कवर करणार आहे ते पण दाखवते. हे बघा, हे आहे, ह्याला लिक्विड लागलेलं आहे, हे मी असं नॉर्मल लावून घेणार आहे. आणि मग इथे जे जिथे जास्त लावलं आहे तो भाग असा आपण गोल ठेवणार आहोत केकवर, ठीक आहे. ओके, तर ह्या डिझाईननुसार ऑरेंजेसच्या जागी आपण चिकू ठेवून घेतलं आहे. आणि बाकी तुम्ही बघू शकता मध्ये ॲपल आहे, असं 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 एकच ऑरेंज आहे, परत अर्धी किवी आहे, परत चेरी आणि हे आहेत. आणि इथे चेरीचं असं सॉरी किवीचं पूर्ण राऊंड पण नाही केलं आहे. असं हे म्हणून मला ना सेम टू सेम तर नाही होणार, बघूया ट्राय करूयात काय करता येईल.
गाईज, तर त्यांनी सांगितलं की गोल्डन टॉपर पण द्या, ते मी लावणार. आणि स्ट्रॉबेरीज त्यांनी घेतले तर ते स्ट्रॉबेरी अशा खाली सगळीकडे लावणार आहेत आणि ब्लॅक त्यांना पाहिजे, सो हे ब्लॅक ग्रेप्स मी देते त्यांना. तर हे असं केलं आहे, हा ते बोलले त्यांच्यानुसार ते करणार आहेत. तर ठीक आहे, आपण आपलं काम केलं आहे. आणि जर त्यांना जर जमलं तर ते चिकू काढून तिथे ऑरेंजेस ठेवणार आहेत. ओके, तर जसं की तुम्हाला सांगितलं की त्यांनी फोटो पाठवला आणि मग आपण त्याच्यानुसार करायचा ट्राय केलं. ऑब्वियस ऑरेंजेस आपण का नाही अवेलेबल झाले, तर त्यांनी मॉर्निंगला फोटो पाठवला असता आपल्याला, कारण की तेव्हा आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि फ्रूट्स घ्यायच्या आधी पण मी त्यांना फोन कर मेसेज केलेला आणि त्याच्याशी बोलणं झालेलं, तेव्हा पण त्यांनी मला सांगितलं नाही. आणि आता मी तर फ्रूटवाली नाही आहे <laughs> किंवा माझ्याकडे असं असं पण नाही की खाली जाऊन लगेच मी फ्रूट्स घेऊ शकते, मला ऑब्वियस मार्केटला जावं लागणार आणि लास्ट मोमेंटला असं सांगून नाही डिझाईन बनत. ओके, तर माझ्याकडे जसं पॉसिबल झालं तसं मी त्यांच्या सिमिलर डिझाईन करायची ट्राय केली. जर त्यांनी बोलली असती तुमच्या मर्जीने डिझाईन करा तर काहीच टेन्शन नव्हतं, मग आपण काहीतरी मस्त केलं असतं. पण ठीक आहे, ते त्यांची क्रिएटिव्हिटी करणार आहेत केकवर. सो ठीक आहे, आता आपण मी केकचं बॉक्स वगैरे बनवते आणि त्यांना सोबत ब्लॅक ग्रेप्स पण देते, त्यांना पाहिजेत म्हणून. आणि ठीक आहे, कस केक कसा वाटला आणि आजच्या या इन्सिडन्सवर तुम्हाला काय बोलायचं आहे, कारण की माझी बोलतीच बंद झाली. काय सिरियसली माझी बोलती बंद झाली आहे, कारण की असं फ फर्स्ट टाईम असं घडतं आहे, कस्टमरची अशी डिमांड आहे. पण ठीक आहे, जाऊ द्या, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं समजून हा व्लॉग एंड करूयात. पण आजचा जो केकची ऑर्डर झाली त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.